बरं ते दहावीचे आलोच भाषण करण्याचे मायकोर माणसं असतात ना, लई विचित्र माणूस. बरं ते जवळ माणसं बसले ना चान्स नाही बोलणार, लांबून आधी जवळच्याला प्राधान्य द्यावा मग लांबच्याला. दहावीचं भाषण चालू होतं, बाबुराव नावाचा माणूस होता, तिची बायको मेलती आणि ती चेपी करून बसेल होतं. भाषणाचे श्रद्धांजली चालू होत्या. आता यांना लांबून माणूस आला, तिची लाल करायची काही गरज होती का? जवळचेच घ्यायचे. या लगेच तिची लाल केली. ते आले, बरे ते आले, त्यांना कोण मेला याचा तपास नाही. ते लाल केल्यामुळं मूडमध्ये आले. आले नाही कोण म्हणले बाबुराव जाऊन 10 दिवस झाले आणि बाबुरावचे नामचे फार घनिष्ठ संबंध आणि बाबुरावच्या कुटुंबावर फार डोंगर कोसळला. बाबुराव त्याच्याकडेच पाहत होता. बाबूराव म्हणला आता माझ्या बायकोचं नाव आहे म्हणून सोडलं तुला, नाही तर उचलून आपडला असतं ना का मला बायको करायची, मी व्हॉट्सअपला टाकलं आणि तुम्हाला म्हणतो बाबूराव याला. माणसं भांबवलीत महाराज. हो, नामचिंतन करा, आई वडिलांची सेवा करा. हा, एक मेलेल्या माणसाची राग नदीत टाकायची नाही, इथं चालू आपलं. 2 झाडं लावा आणि 3 पांढऱ्या पिशी अटॅकचं कारण सांगितलं. आणि चौथा मुद्दा सांगतो बसणाऱ्या माणसांना, गावातला कोणताही तरुण माणूस मेला की त्याचे अवयव काढून घ्यायचा. अजूनही किडनी नाही म्हणून बरेचसे लोक आहेत. जर आपल्या अवयवानं दुसऱ्याचा संसार सुखी होत असेल तर अवयव काढायला काही हरकत नाही. आणि आता महिला मंडळाला 3 वाक्य पाय पडून सांगतो. महिला मंडळ 3 गोष्टी जपून वापरा. एक, पाणी जपून वापरा, जपून वापरा, पाण्याची गरज आहे. 2, वीज जपून वापरा. एक दिवस या देशावर ऊर्जा संकट येणार आहे, वीज जपून वापरा. आणि 3, महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तू काय तुझ्या बापाची करून टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. इको कमी करा. बरं तुझ्या बापाने दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. का पट्ट घरात घालताना वाढलं, दिवांचं फाळकट निघेलच होतं आणि सोपं शेट वाकिलच होतं, काय होतं काय? महिला मंडळ तुम्हाला एक वाक्य पाय पडू सांगा, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही, मग तुम्हाला काय अधिकार आहे? महिला मंडळ तुम्हाला काही अधिकार नाही. इकडे तरुण पोरं पुरुष मंडळी अंगातली ताकद जपून वापरा, जरा माझा टेलपणा कमी करा. दंगली करायची आणि मोर्चे काढायचे दिवस आता राहिले नाही. अहो कायदा कडक झालाय, 100% जनता सीसी कॅमेरे दे आता. अहो जर कधी दंगलीमध्ये असं दिसला ना तू क्लिपमध्ये ठपरी पेटवताना अशी खोटी उतनतोय, हा खोटा हुपटन पण खोटी निघायची.
हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. फक्त तुमच्या कानाला थोडं का वाईट वाटल, तुम्ही मला नालायक म्हणा, पण ते सच्चे सत्य. दंगली करू नका आता. आता दंगली नाही, आता मारामारी नाही. 10 लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला बसू शकता. बॉक्साला काही 15-20 मिनिटं लागते, पण ते पैसे खर्चाय तू बाहेर राहायला पाहिजे ना. तू आत गेला नोटा का दाखवायला वापरतो घरी. महिला मंडळ तुम्ही जळून घेऊ नये, फाशी घेऊ नये या मताचा मी नाही. नाही असे हलकट विचार नाही आपले. तुम्हाला 50% आरक्षण आहे, तुम्ही कधीही मरू शकता, पण तुम्ही तुमच्या बापाच्या घरी जाऊन मारा, दुसऱ्याला तकलीफ करू नका. काय मरायचं काय करायचंय? अरे लाकडातला किडा जर जिवंत आहे, गाळातला बेडूक जर जिवंत आहे, तर गावातला माणूस का जगू नये? एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. जरा माझा टेलपणा कमी करा. 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुकट आणतोय. पैसे कुठेही घालतो हलकटा. मुलीच्या लग्नाला फटाके 60,000ची, नवरदेव बाहेर फट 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 फट. ते नवरदेव उडी आणायचे, त्याला वाटलं शांत बाई आहे. आता आजपासून सगळ्या लोकांना मोबाईल आहे का नाही? आता आहे का नाही? आहे का नाही? आहे का नाही? मग लग्नपत्रिका छापाची काय करायची? एक मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळलं ना काय घरी गावात तमाशा आहे. आणि आजपासून लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची. लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची. लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी 3 किलोमीटर बायपास शाळेत जाते, तिला एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला 1000 रुपये मदत करा, 500 रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली, त्याला एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंगा भेटेल. उग 475 नाव छापितो उन्हात पत्रिका वाटीतो हलकटा, कसे तरी पैसे घालायचे माझाटले म्हणे. आता एक लग्नात फाजील पद, पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, आता रुपयानं जेवा. ते वराड नालायक ताटली हातात घेतो, ए बात कोण करी एकाला भातच सापडा ना, ती ताटलीच घरी घेऊन गेला. मोर द्या म्हणलं. एकाला भात सापडला तर वरण सापडा ना, तेवढ्यात एका धक्का लावला, तो भातही सांडला. तो मला गेलं लग्न उडत. पूर्वी चांगले गोल गुलाबजामुन होते, काय कोणच्या काय बापाचं गेलो गुलाबजामुन लांबगोळे गेला. आता असा नाही राहिला.
फसला म्हातारी नागपुडीत नेला म्हातार. चांगली बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक, खेले एकत्र राजा राणी. राजा एवढा, राणी एवढी. अहो राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली. बस करा, बस करा, जास्त खोकलू नका. मोकळा हसा पण खोकलू नका. खोकला का ठोकला. हो कशातही पैसे घालायचे माझ्यातले. अहो पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी सुरू केले फेटे. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. पोरीने घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या नाव येतो मुडक्या. कशातही पैसे घालायचे. ओ पूर्वी कशातही पैसे घालायचे. आता लग्नात एक फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचा. अहो गेला ना बामणाच्या गळ्यात. अहो पूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे, आता पुड्या. आता लोक पुढे फोडतीच नाही, एक तर वाईट गेलं राहत्यात, डायरेक्ट फेकून आणतात. कशातही पैसे घालायचे माझ्यातले. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केलाय आता. तो नवरदेव भाड्याच्या गाडीत आला, 35 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा. तो आताच नाही नवला झालाय, नाही तर 35चाच होता. त्या नवरदेवा मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार सांड. त्या नवरी माग मकार मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लरला जाती कलवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागते पोरीनं. पहिलं फेसिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायऱ्या आहेत. एकवीस दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर वतणे.
मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये 3 टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, चला शेप द्यायचा कसा द्यायचा ऐका आता, नीट लक्ष द्या. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा. म्हणजे इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, मधी डोंगळा. याचं नाव पाप. एक भाग इकडे दडपायचा आणि एक पट फट येऊ द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भाग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरीनं असं गेलं नवरदेव गाडीवर पडलं, पाहता काय माहित. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला इको द्या, त्याच्या पुढं तो बँडवाला बहर फुल बरसा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आहे आता. बाहर फूल बरसा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. तो महबूबा चालवतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाकी, अरे बाटलीची बुच टाका बेवड रे. त्याला काय फुलं लागा त्या मरणाच्या वाटी भेटत ते. अरे आजच्या अभंगात नामदेवराय दुसरा नियम करतात काय?
चरणाना सोडी सर्वथा, चरणाना सोडी सर्वथा, पंढरीनाथा चरणाना सोडी सर्वथा, चरणाना सोडी सर्वथा, तुझी पंढरीनाथा चरणाना सोडी सर्वथा, चरणाना सोडी सर्वथा.
विठाला विठाला.
विठाला.
हे सगळे मुद्दे काळाची गरज आहे.
गरज.
आता अजून एक मुद्दा राहिलाय, पोलीस पाटील आणि सरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्ष. उद्या तुम्ही तिघांना उद्या एक काम. आता आजचे नवीन सरपंच, या वर्षीचे नवीन सरपंच आहे रामेश्वर मानकापे पाटील. या वर्षीचे नवीन सरपंच आहे ना? हा, या वर्षीचे नवीन सरपंच निवडून आल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. हा, पोलीस पाटील, सरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्ष, उद्या तुम्ही तिघांना उद्या एक काम. उद्या तुम्ही तिघांनी पोलीस स्टेशनला जायचं आणि पोलीस स्टेशनला एक रिपोर्ट द्यायचा. शाळा भरताना, शाळा सुटताना, शाळेत नसताना शाळेभोवती जो भंगार माल हिंडतो तो एकदा रिपीट केला पाहिजे. हे पोरीला पाहिल्यावर बोकड्याची आवाज काढणारी, कुत्र्याची आवाज काढणारी ही बिनबापाची जी अवलाद आहे, ही एकदा रिपीट केली पाहिजे. आणि याच्यात गुरुजीला गुंतवू नका. मुलींच्या संरक्षणाचा मुद्दा फक्त पेपरात येण्यापुरता लावू नका. शालेय जीवनात मुलींना संरक्षणच राहिलं नाही. मुलगी तुम्हाला 100% मुली मला शिवाय देतील का बा महाराज आम्हाला केसूनवरून बोलतोय, कपड्यांवरून बोलतोय, त्याच्या बापाचं काय जातो? आम्ही कोणाचे हात जोडून जाऊ, कोणावरही प्रेम करू. आणि पोरीनं तुम्ही प्रेम करू नये या मताचा मी नाही. नाही, असे हलकट विचार नाही आपले. कारण मला गॅरंटी, तुम्ही माझं ऐकू शकत नाही. तुम्ही जी झक मारायची ती जा पोरीनं पुढं, आज जा, आता कीर्तन संपल्यावर जा. पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या पोरीनं, तुमच्या बापानं आयुष्यात असं काय पाप केलं का त्याला तुम्ही म्हातारपणाला समाजात खाली पाय लावलं? एवढं उत्तर द्यांचा सांगा त्याची चूक. अरे बनेल मळालं तर त्याला पलटी करून घातलं ही त्याची चूक आहे. अरे ज्यानं आयुष्यात कधी हाताला चांगलं घड्याळ घातलं नाही ही त्याची चूक आहे का? त्याने केलेली चूक सांगा मला. अरे ज्यानं आयुष्यात कधी हाताला चांगलं घड्याळ घातलं नाही की पायाला चांगली चप्पल घातली नाही, अरे बनेल मळालं तर त्यांना पलटी करून घातलंय आणि बनेल तुटलं तर त्यांना गाठ मारलीये, त्यांना आयुष्यात काय पाप केलं? पूर्वी तुमचा जन्म नव्हता झाला, जन्म नव्हता झाला. हा बाप आहे ना, या डोक्यावर दगड वाहिली आणि आईनं पायानं गार केला आणि दोघांनी घर बांधलं. पूर्वी तुमचा जन्म झाला ना तर तुमचा बाप 15 मिनिटं एक तास होत होता. तो का हसलाय माहिती तुम्हाला? तो का हसलाय याचा विचार केलाय? त्याला त्याच्या आईनं सांगितलं होतं, तुला जर मुलगी झाली ना तर तू सगळ्यात नशिबवान असशील. त्याला मुलगी झाल्याचा आनंद नाही झाला, माझ्या आईला दिलेला आशीर्वाद लागू पडला याचा आनंद झाला.
पूर्वी तुमचा जन्म झाला ना, तुम्ही 1.5 महिन्याच्या होत्या, अशा इतक्याच होत्या, इतक्याच होत्या. तर तुमची आई तुम्हाला आंघोळ घालायची ना, तर कशी घालायची माहितीये? पाय पसरवायची, पायावर तुम्हाला पालथं झोपवायची, डोकं खाली करायची आणि पाठ वर करायची आणि 2 बादल्यात पाणी घ्यायची. तुम्ही हसल्या तर गरम टाकायची आणि रडल्या तर थंड टाकायची. हा बाप आहे ना पोरीनो, हा बाप आहे ना. हा काय करायचा माहितीये? बायकोच्या हातातला तांब्या घ्यायचा आणि तुमच्या अंगावर पाणी ओतायचा आणि तुमची आई तुम्हाला दोन्ही हातानं चोळून आंघोळ घालायची, बाळा त्यात गुंडाळायची आणि झोळीत टाकायची आणि तुमचा बाप पोरीनं तुम्हाला झोका द्यायचा आणि तुमची आई भाकरी करायची. तुम्हाला पाहिला पाहुणे आले पोरीनो, ताटल्या नव्हत्या त्याच्या घरात, त्यांना शेजारून ताटल्या आणल्या. तुमचं लग्न जमलं ना, रात्रभर एकटा उशीत मुंडकं गुंतून रडला, पैसे गेले जातील म्हणून रडला नाही, माझी मुलगी जाईल म्हणून रडला. पोरीनो जा पळून, पण आज आत्ता घरी गेल्यावर स्पष्टपणे बापाला सांगून टाका, माझं या या मुलं प्रेम आहे, आम्ही 9वी पासून झक मारतोय, तुमचा बाप 10 लाख रुपये घालून तुमचं लग्न करून देईल, पण पाया पडून सांगतो, बापाची इज्जत वाचवा, बापाची इज्जत वाचवा.